श्रीविश्वकर्माआहेरसुतारसमाजमंडळ वाडीभोकर व कॉलनी परिसर धुळे शहर तर्फे श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील विमानतळ रोड लगत असलेल्या श्री विश्वकर्मा मंदिर, महालक्ष्मी चौक, गुरुदत्त नगर, होमगार्ड ऑफिस समोर या ठिकाणी असलेल्या श्री विश्वकर्मा आहेर सुतार समाज मंडळच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे उत्साहात श्री विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येते. सर्व सुतार समाज बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन सदर श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज 10 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता श्री सत्यनारायण महापूजा, महाआरती करण्यात आली. तदनंतर 10 ते 12 दरम्यान मान्यवरांचे आगमन, धुळे शहरातील नवनिर्वाचित आमदार, ग्रामीण आमदार यासह विविध पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा पार पडला. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. तर त्यानंतर या ठिकाणी 12:30 वाजता महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. सर्व सुतार समाज बांधवांनी या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर यावेळेस या ठिकाणी सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या रक्तदान शिबिरामध्ये तरुणांसह सर्व सुतार समाज बांधव या ठिकाणी या रक्तदान शिबिरात सहभागी झाले होते. श्री विश्वकर्मा मंदिर, महालक्ष्मी चौक या ठिकाणी भव्य सभागृह देखील येत्या काळात या ठिकाणी निर्माण होणार असून यासाठी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी या सभागृह उपलब्ध करून दिला जाणार असल्याचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तसेच सायंकाळी 5:30 ते 11 दरम्यान डीजे लाईट शो जल्लोष सोहळा पार पडणार आहे. तर श्री विश्वकर्मा आहेर सुतार समाज मंडळ वाडीभोकर कॉलनी परिसर धुळेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे मार्गदर्शक MD Padmashri builders समाजरत्न परागजी आहिरे, सद्गुरू डोर्स इंडस्ट्रीजचे MIDCचे पप्पूशेठ मोरे यांच्या मार्गदर्शनात सदर हा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदानींचे पिताश्री माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेविका वंदनाताई भामरे, रंगादादा ठाकरे, नरेश नाना चौधरी, गोपीचंद नाना पाटील, माजी पंचायत समिती सदस्य छोटूभाऊ चौधरी, माजी सरपंच भटू चौधरी, माजी सरपंच मुकेश खरात, युवा उद्योजक राकेश जगताप, पैलवान कल्याण गरुड, AB Aba Wagh, Subhashji Ahire, PG Sutar, Dinesh Shardul, Deepak Ahire, Pandit Mistry, KD Appa Mistry, माजी नगरसेवक दीपक शेलार, शिवसेनेच्या नेत्या वंदनाताई सातपुते आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमासाठी आयोजक अध्यक्ष ज्ञानेश्वर बापूजी मिस्त्री, सचिव राजेश मोरे, उपाध्यक्ष गोपाल कुवर, खजिनदार हिरालाल जाधव, सदस्य प्रकाश बोरसे, सुनील देवरे, तुळशीराम कापडे, राजेंद्र जगताप, रवींद्र खारकर, संतोष बोरसे, उमेश अहिरे, मधुकर बोरसे, कोमल गोरे, सुनील बोरसे, अमोल बोरसे, समाधान निकुम, दीपक खैरनार आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महिला मंडळ अध्यक्षा सौ ज्योतिताई बोरसे, उपाध्यक्ष सौ निर्मलाताई जगताप, सचिव सौ प्रिया कापडे, खजिनदार सौ संगीता मोरे, सदस्य सौ रत्ना देवरे, सौ सुरेखा वाघ, सौ किरण सोनवणे, सौ सुनीता मोरे, सौ अनुराधा जाधव, सौ देवकाबाई मिस्त्री, सौ कविता मोरे, सौ संगीता प्रकाश बोरसे, सौ संगीता राजेश मोरे, सौ मनीषा वाघ, सौ रत्ना अशोक देवरे आदी सर्व महिला पुरुष पदाधिकारी, श्री विश्वकर्मी सुतार समाज वाडीभोकर कॉलनी परिसर धुळे शहर येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व सुतार समाज बांधव, महिला पुरुष वर्ग उपस्थित होता.
प्रभू विश्वकर्मा भगवान की जय. बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की जय.
लागा, आम्ही आहोत यांच्या मागे बरं का. समाधान जागा दे आणि कांद्यांना टिकम मारले, गोपीपूजन करले, 100% होईल. हे बघा, कोणत्याही आपल्या हातामध्ये दम असला तर 100% होतं. आणि मला खात्री आहे की हे 100% हे कर्तृत्वान लोक आहेत. या असा पैसा वाटी देतील मग नगरपालिकाला 1000 जर उभा राही गया, मग ते पैसा काढतील, त्या पैसा पैसा देऊ नका भाऊ, आम्हाला हे भवन बांधून द्या. आणि म्हणून मोठं भवन पुढच्या वर्षी या ठिकाणी उभं राहिलेलं दिसेल, एवढं या ठिकाणी सांगतो. मला पुढे कार्यक्रम जाय.
सभी मान्यवरों को मेरा प्रणाम और यहाँ पे उपस्थित जितने भी श्रोतागण आए हुए, भैया की लाड़की बहनें, मतलब मेरी लाड़की नंदे और लाड़के पाहुणे, सभी को हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मुझे भैया की जगह बुलाया गया, उसके तहे दिल से धन्यवाद. भैया दिल्ली जाने की वजह से वो नहीं आ पाए और बस मुझे इतना ही पता है कि जैसे ब्रह्मा, विष्णु, महेश के बाद में विश्वकर्मा भगवान का नाम चौथा आता है. वो सबसे बड़े देवता है, उन्हीं की पूजा की जाती है. और उसके बाद में किसी का भी निवास स्थान बनाने के टाइम पे आप लोगों के अलावा हम लोग निवास स्थान में नहीं रह सकते. जिस तरह विश्वकर्मा भगवान ने उन्होंने उनके सब निवास स्थान बनाए थे, उसी तरह आप लोगों ने भी वह परंपरा जो आपके खून में जो जीन्स दौड़ती है, जैसे राम दादा के पापा ने बोला था, सेम वही की वही आप लोग वही कर सकते, जिसका काम वही कर सकता है. उसके बाद में अभी जो मेडिक्लेम का छोटू भाऊ ने बताया था, एबी फाउंडेशन भैया के नाम से चालू किया है. उसमें जिसकी भी जो भी प्रॉब्लम्स है, मेडिक्लेम वगैरह भी करवाइए. आप भैया के ऑफिस पे आइए, भैया के ऑफिस पे आपको सब विस्तार, आपको सब योजनाओं के बारे में मालूम पड़ाया जाएगा और तुरंत एक्शन लिया जाएगा. जो भी योजनाएं वगैरह है, जो भी बीमारी है, जैसे हार्ट अटैक्स है, डायबिटीज़ है, बड़े बड़े ऑपरेशंस वगैरह है, जैसे अपने को धुलिया से बाहर भी जैसे मुंबई वगैरह में करवाना है, केईएम में करवाना है, बड़े बड़े हॉस्पिटल्स में करवाना है, टाटा में करवाना है, कैंसर स्पेशलिस्ट से करवाना है, तो अपन उसका भी मुफ्त में इलाज करवाते हैं. या थोड़े बहुत पैसे कम, जितना भी पैसा लगे उससे कम तो भी कुछ तो भी अपने को कॉम्पेंसेशन तो मिलेगा। उसके लिए एबी फाउंडेशन अपन ने भैया के नाम से चालू किया है। उसका मतलब अनूप भैया फाउंडेशन। उसके लिए आपको जो भी बीमारी है, अपने भैया के वॉर रूम में गणपति पैलेस के सामने आप वहाँ आके आप नोंदणी करवाइए। उसके आगे के हमारे जो दो लोग बैठे हैं वो आपको बरोबर मार्गदर्शन करेंगे। भवन का निर्माण का सवाल, वो तो उन्होंने बताया कि भाई इनके नाम पे आया है, तो दोनों चले गए, सुनते से ही चले गए। अभी भैया आएंगे तो भैया के पास आके पराग भैया है वो बता देंगे। बाकी इतने शब्द बोल के मैं मेरा भाषण समाप्त करती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आवाज गेला नाही बाहेर, रोडापर्यंत पण नाही. प्रभू विश्वकर्मा भगवान की, बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की. ज्यांनी संपूर्ण ब्रह्मांड आणि सृष्टी निर्माण केली अशा प्रभू विश्वकर्मांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो. नच ब्रह्मा नच विष्णू नच तारका नच अर्धशून्य. यजुर्वेदामधला श्लोक आहे, संस्कृतमधला. जेव्हा ब्रह्मा पण नव्हते, विष्णू पण नव्हते, तारे सितारे पण नव्हते, जमीन पण नव्हतं, शून्य पण नव्हतं, तेव्हा ह्या पृथ्वी तलावर, तेव्हा या पूर्ण ब्रह्मांडामध्ये, सृष्टीमध्ये आद्य प्रभू विश्वकर्माचं नाव जे घेतलं जातं त्यावेळेस विराट विश्वकर्मा. आपण ज्या प्रभू विश्वकर्मांचा आता जयघोष करतो, ज्या प्रभू विश्वकर्मांचा पूजन करतो, ते 14वे अवतार आहे. 6 शास्त्र, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कोणतंही पान उलटवलं तर तुम्हाला प्रभू विश्वकर्मांचं महात्म्य त्याच्यात दिसेल. महाशिवपुराण चालू आहे, एक लोटा जल सारे समस्या का हल, त्याच्यात पण प्रभू विश्वकर्मांचं महात्म्य आहे. प्रत्येक देवाच्या मुखात प्रभू विश्वकर्मांचं नाव आहे. कोणी महाराज म्हणतं, कोणी देव म्हणतं, कोणी भगवान म्हणतं, पण आतापर्यंत दैवत्व त्यांनी कधी असं सांगितलं नाही की माझी पूजा करा, माझी अर्चा करा, माझी चालिसा म्हणा, माझं महात्म्य म्हणा, माझं पोथी म्हणा, माझं पुराण म्हणा. कारण की विश्वाचं कर्म करणारे, कर्म वेगळं असतं, कर्मकांड करणारे वेगळे असतात. कर्म करणं म्हणजे फक्त आणि फक्त ह्या सृष्टीमधलं, या ब्रह्मांडामधील जितकी मानव जात आहे, जितके पशु आहे, पक्षी आहे, फुलं आहे, प्राणी आहे, झाड आहे, समुद्र आहे, यांच्यासाठी काम करणारे, यांचं संरक्षण करणारे, यांना जतन करणारे आणि यांचं मानव कल्याणसाठी उपयोग करून देणारे आद्य महापुरुष भगवंत भगवान प्रभू विश्वकर्मा. चार युगांमध्ये सतयुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि कलियुग, चारच युग तुम्हाला माहिती आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला घेऊन जातो, ते होतं विश्वकर्मा युग.
विश्वकर्मांचे त्यावेळी चार पुत्र होते, सनक, सनातन, स्कंदन, कुमार. सनातन नावाचा जो काही धर्म आज संपूर्ण जगात इतका डंका पिटतो आहे, तो प्रभू विश्वकर्मांच्या तिसऱ्या मुलाने संपूर्ण जगात जाऊन, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जाऊन, संपूर्ण पृथ्वी तलावर जाऊन ह्या सनातन धर्माचा प्रचार प्रसार केला. सनातन धर्म काय म्हणतो? देवाची पूजा करा, आईवडिलांची पूजा करा, कर्मकांड करा, लग्न करा. सुत नावाच्या ऋषीने आपल्याला सुतक पाळायला लावलं. अशा अनेक प्रकारचे कर्म, अशा अनेक प्रकारचे धर्म पाळण्यासाठी ज्यांनी ह्या जगाला संपूर्ण नॉलेज दिलं, ह्या संपूर्ण जगाला प्रत्येक गोष्ट दिली, अशा प्रभू विश्वकर्माचे आपण वंशज.
जय विश्वकर्मा. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी माघ शुक्ल तृतीयादशी प्रभू विश्वकर्मांची जयंती वाडीभोकर येथे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष बापूजी मिस्त्री, मार्गदर्शक पप्पू शेठ मोरे यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम झाला. सदर प्रभू विश्वकर्मांच्या जयंतीनिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या प्रभूंनी संपूर्ण सृष्टी ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, त्याची जयंती विश्वकर्मे बांधवांमार्फत मोठ्या उत्साहात आज साजरी करण्यात आलेली आहे. या जयंतीनिमित्ताने संपूर्ण धुळेवासियांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं अशा समस्त विश्वकर्मी बांधवांकडनं विश्वकर्मा जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.